सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की भैरवीमाई एकनाथरावांना भेटते. त्यावेळेस एकनाथराव तिला रामकृष्ण हरी म्हणतात. त्यावेळेस ती म्हणते, काय लगबग सुरू आहे, पाहुण्यांची येण्याची तयारी झाली आहे वाटतं. एकनाथराव, मी तुम्हाला एकच सांगते की सावलीचं जरी लग्न झालं असलं तरी ती या भैरवीच्या तालावरच नाचणार आहे. तेवढ्यात तिथे सोहम आणि बबलू येतात. त्यांचं स्वागत एकनाथराव करतात.
सावली.
माईंना म्हणते की तुम्ही जेवूनच दावा जावा. त्यावेळेस भैरवी म्हणते की कसं आहे ना सावली, मला माहिती आहे तुमची ऐपत किती आहे ते, तुम्ही चार लोकांचा स्वयंपाक केला असेल, त्यामुळे मी काही जेवत नाही. आणि असं म्हणून तारा आणि भैरवी निघून जातात. सोहम आणि बबलू मात्र मनसोक्त छान जेवणाचा आस्वाद घेतात. जयंतीनं चोरलेलं साऊचं मंगळसूत्र ते बबलूनं पाहिलेलं असतं. तो म्हणतो, ते सावली वहिनींचं आहे, ते जागच्या जागी ठेवा, नाहीतर पोलीस स्टेशनमध्ये मला जावं लागेल. त्यावेळेस घाबरून जयंती म्हणते की नाही नाही, ते मी देऊनच टाकणार आहे. आता सासरी जाण्याची वेळ येते. त्यावेळेस आई तिला म्हणते की तू तिथे कसं वागते त्याच्यावर आपले संस्कार दिसणार आहेत. त्यावेळेस सासरच्या सर्व माणसांना माया लावून जीव लावून राहा. इकडे सावली घरी आलेली असते. हॉलमध्ये तिलोत्तमा आणि ऐश्वर्या बसलेली असते. सावली तिलोत्तमाला आपलं तोंड दाखवत नाही, कारण तसं तिलोत्तमाने सांगितलेलं असतं की तुझं तोंड मला अजिबात दाखवायचं नाही. तिलोत्तमा म्हणते, तुझ्या नियम मात्र चांगले लक्षात राहतात. बबलू विचारतो, यांचं वहिनींचं सामान कुठं ठेवायचं? ऐश्वर्या म्हणते, थांब मी सांगते तुला कुठं ठेवायचं ते. ऐश्वर्या म्हणते, मी सांगते, तो कोपरा दिसतोय ना किचनचा, तिकडे ठेव सामान. पुढे ती सावलीला म्हणते की ए चल, तुला तुझी जागा दाखवते. तिथं बबलू सामान ठेवतो आणि ऐश्वर्या म्हणते, मॅम ही तुझी जागा, आजपासून तू इथेच राहायचं. आणि काय ग परत आलीस या घरात, खूप हिंमत आहे तुझ्यात, पण जास्त दिवस नाही राहायचं इथे, पाहुण्यांसारखी आली आहेस तर लगेच निघून जायचं. सावलीला भेटायला धावत पळत चंद्रकांत येतो. सावली तिचं सामान छान लावत असते आणि सर्वात प्रथम ते विठ्ठलाची सागरसंगीत पूजा करते. तिला चंद्रकांतराव म्हणतात की सावली तू इथं काय करतेस, तू या घराची सून आहेस. सावली म्हणते, राहू द्या सर, मी राहीन इथे, तसं पण हे चांगलंच आहे की उलट स्वयंपाकघर हे घराचं हृदय असतंय असं म्हणतात, आणि सगळ्यांच्या मनात शिरायचा मार्ग तर इथूनच जातो ना. सर तुम्ही मला आजपर्यंत खूप मदत केली, तुमचे खूप उपकार आहेत माझ्यावर, ते मी अजिबात फेडू शकत नाही. आणि इथून पुढं माझं जे काय होईल तो माझा विठ्ठल बघेल, याचा सर्वाचा मालक विठ्ठलच असेल. माझे बाबा म्हणतात काहीच नसण्यापेक्षा जे थोडं काही असतं ना तेच खूप चांगलं असतं. तुम्ही काळजी करू नका, मी राहीन इथे खूप आनंदाने. आता ऐश्वर्या सावलीला सुखाने जगू देणार का तिच्यावर काही मोठं संकट आणणार हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा सावळ्याची जणू सावली. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.